नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
क्षणभर विश्रांतीनंतर लोणी परिसरातील तो अवैध धंदा पुन्हा तेजीत. क्षणभर विश्रांतीनंतर लोणी परिसरातील अवैध गांजा व ताडीचा तो अड्डे पुन्हा तेजीत चालू झाला आहे. 3 ते 4 दिवसांपूर्वी या अवैध धंद्यांविरोधात सोशल मीडियावर एक बातमी प्रसारित झाली होती. त्या बातमीत वसुली आकाचा उल्लेख करण्यात आला होता. त्या आकाची चौकशी होणे संभाव्य असताना या उलट क्षणभर विश्रांती घेऊन हा अवैध धंदा पुन्हा सुरू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या धंद्याला नक्की कोणाचा मुखाशीर्वाद आहे हे कोडे न उलगडणारे आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्वच अवैध धंदे बंद असताना ताडी व गांजा या अवैध धंद्यांचे स्तोम माजले आहे. या परिसरात लोणी स्टेशन, इंदिरानगर, गारोडी वस्ती, लोणी गाव या ठिकाणी हे अड्डे मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. इतकेच नव्हे तर काही ठिकाणी फोनद्वारे फिरतीवरून गांजा विक्री होत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. या धंद्याच्या परिसरात एक मोठे शिक्षण संकुल आहे. येथे लोणी काळभोरसह बाहेरील जिल्ह्यांतील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतात. सहज उपलब्ध होणारा गांजा व ताडी यामुळे काही विद्यार्थी व्यसनाधीन होत चालले आहेत अशी पालक व नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. कडक शिस्तीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे याबाबत काय भूमिका घेणार याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.